नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे बरं का. आता रानात आलेलो आहे आणि पावसाळा मात्र सारखा आता सुरू सुरू झालेला आहे. सारखा आमच्या इकडे रिमझिम पाऊस पडतोय आणि अशा रिमझिम पावसातच का नाही पाहिजे एवढ्या अशा का नाही रानभाज्या उगवत्यात. तर आपण एका नाही त्यातलाच एक प्रकार आहे ना आपण रानभाजी न्यायला आलेलो आहे. तर बघा ह्या छोट्याशा रानात आम्ही जी आता इथं थोडीशी मका केलेली, थोडं थोडं एका नाही आम्ही भुईमुग लावलेला आहे, त्याच्या बी पुढं आम्ही थोडासा वाटाणा लावलेला आहे. तर ह्याच्यात एका नाही आम्ही एक रानभाजी राखलेली आहे. चला तुम्हाला दाखवते. ती आता उपटून घ्यायची आणि आपल्याला मस्त अशी चुलीवरती चमचमीत अशी बनवायची. हा बघा, ही आम्ही काल खुरपत होतो आणि खुरपता खुरपता का नाही ही मस्त असा का नाही तांदूळच्याची भाजी राखलेली, एकदम देशी आणि चवदार अशी ही भाजी लागती. ही भाजी रानभाजी आहे, ह्याला काय बी टाकावं लागत पण नाही आणि पेरावं पण लागत नाही. ही मनाने उगावती, पण काही लोक ह्याला गवा समजू नये का नाही ही फेकून देतात. पण ह्याची ना ही भाजी इतकी मस्त आणि आपल्या शरीराला सुद्धा लय पौष्टिक आहे ही भाजी. तर आपल्याला अशी ही सगळी उपटून न्यायची आणि आपल्याला बनवायची. तर ह्याला पाऊस पडल्यामुळं का नाही ह्याला जास्त अशी माती येते. तर आपल्याला ही निवडल्यावर स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची. मंडळी, ह्या भाजीचं एवढं महत्व आहे का नाही तुम्हाला सांगते. ही भाजी जर खाल्ली ना तुम्ही तर ह्या भाजीनी आपलं पोट साफ होतं या, आपल्याला जर ताप येत असेल तर ताप कमी होतो. आणि का नाही आपल्या आता बायका रानातनी कामं करत असतात आणि अशी खुरपान बिरपान जर करत असलं तर त्यांचा सगळा लोड असा गुडघ्यावरती येत असतो या, गुडघ्यांना ताण पडतो या, हाडांना हातात सतत खुरप धरून ह्या ह्या म्हणजे ह्या हाडांना आपल्या ताप होतो या. म्हणून अशा तर ह्या भाज्या का नाही जास्त करून बायकांनी म्हणजे महिलांनी तर अवश्य खाल्ल्या पाहिजेत. ही लय आयुर्वेदिक भाजी, हिचं लय महत्व आहे पण आपल्याला माहित नसतं. तर आहे का नाही ही भाजी खाताना किंवा ही कशी करायची एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवायची आणि चवदार सुद्धा लागते. आणि नुसती ही मिठात सुद्धा केली ना तर ह्याचा वास आहे का ना अगदी घरभर पसरतो अशी ही भाजी. तर आहे ना आपल्याला तुमच्या गुडघेदुखीसाठी सुद्धा ही उपयुक्त भाजी आहे.
झाली बघा आपली ही भाजी उपटून, मुळासकट अशी उपटून घेतलेली ही भाजी. ह्याच्या जी ह्याचं जे मूळ आहे ना, मूळ म्हणजे ह्याच्या ज्या मुळ्या ज्या लाल दिसत्यात ह्या मुळ्या सुद्धा का नाही आपल्या सकाळी उठून अनुशापोटी ही पाण्यात जर उकळून जर पिलं, संध्याकाळी भिजत घालून ती पाणी सकाळी उकळून जर पिले ना फायदेशीर आहे. तर आहे ना आता आपण चांगली मस्त अशी टोपलं भरून हिरवी गार भाजी अशी तांदूळची घेतलेली. तर आता घरी जाऊन निवडून स्वच्छ धुवून मस्त अशी आपल्याला ही बनवायची. तर चला बघा आता आपण ही भाजी घेऊन घरी आलेलो आहे. तर ही भाजी जर खराब असेल का नाही तर ह्याला असा पांढरा ना डाग असतो मागणी, तर ती भाजी खराब असते. तर अजिबात सुद्धा कुठं सुद्धा असे पांढरं डाग नाही तर ह्याच्यावरती. इतकी मस्त आणि हिरवीगार बिन औषधी भाजी ही. ही काय ह्याला औषध बिौषध काय मारलेलं नाही. ही रानभाजी इतकी आयुर्वेदिक आहे का नाही तुम्हाला तर मी त्याचं महत्व सांगितलेलंच आहे. ही सगळी असते निवडून घ्यायची आपल्याला भाजी. कवळी लुसलुशीत आहे भाजी. ही कवळी असल्यामुळं ह्याला ना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. नुसते मिठाच्या पाण्यावरती सुद्धा ही भाजी होती, म्हणजे पाणी कसलंच वापरायचं नाही. तर आता ही सगळी निवडून घ्यायची. इतकी ज्या कुणाला आपल्या चेहऱ्यावरती फुटकुळ्या येत असतील तर त्यांनी सुद्धा ही भाजी आवर्जून खावावी. ही पावसाळ्यात जास्त मिळती आणि उन्हाळ्यात कमी असती, कारण जेवढ्या पावसाळ्यात भाज्या येतात का नाही तेवढ्या उन्हाळ्यात कमी असतात. तर आता ही सगळी अशी भाजी मी निवडून घेते. तर सगळी भाजी आपली निवडून झालेली आहे. आता ही चांगली मोकळ्या पाण्यात धुवून घ्यायची, कारण ह्याला अशी माती आलेली का नाही त्यामुळं मोकळ्या पाण्यात ही धुवून घ्यायची आपल्याला ही भाजी. म्हणजे ही भाजी का नाही आपल्या शरीराला खनिज सुद्धा देते भरपूर. अशी ही ना बऱ्याच आजारांवरती ही भाजी आपली उपयुक्त आहे. ज्यांचं कुणाचं पोट साफ होत नसेल त्यासाठी ही उपयुक्त आहे. तर आता आपली सगळी भाजी निवडून झालेली आहे. आता ही चांगली मोकळ्या पाण्यात खळाखळा आपल्या धुवून घ्यायची, कारण पानांना अशी माती लागलेली आहे का नाही ही निघून जाते. तर चला धुवून घेऊया. ही मोकळ्या पाण्यात धुतली का नाही खळाखळा म्हणजे चांगली त्याची रीती निघत असते. आता ह्या टोपल्यातच आपल्याला ठेवायची भाजी. दोन पाण्याने धुवून घ्यायची. हा आता ही एका पाण्याने आपली धुवायची भाजी, कशी माती निघून जाते ह्याची.
अशी रीती राहते खाली हवा का. दुसऱ्या पाण्याने धुवून घे. दोन पाण्याने धुतली का नाही की चांगली अशी खळा खळा निघून जाते रीती. आता ह्याच्यातलं आपण पाणी निथळून घ्यायचंय. चांगली आपण मोकळ्या पाण्यात धुवून घेतलेली अजिबात चांगली आपण मोकळ्या पाण्यात धुवून घेतलेली अजिबात ह्याला माती बीती कुठं काय सुद्धा राहिलेली नाही. जेवढी मोकळ्या पाण्यात धुवून घेता येईल ना एवढी घ्यायची, कारण पावसाळ्यातली भाजीला जास्त चिखल असतो या. तर आता भाजी बनवण्यासाठी अगदी घरच्या साहित्यात आणि कमी साहित्यात आपल्याला भाजी बनवायची. आता भाजी बनवण्यासाठी मी ही एक सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या भाजीला का नाही जास्त असा लसूण घालायचा. लसणाने काय होती, भाजीची चव अजूनच वाढली जाते, म्हणून चांगल्या मोठ्या मोठ्या तीन कुड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ आणि तेल एवढीच वस्तू आपल्याला फक्त भाजीला लागणार आहे. एवढ्या वस्तूतच भाजी आपल्याला बनवायची आणि एक नंबर चवदार लागते ही भाजी. तर सगळ्यात अगोदर काय करते, ही लसूण सोलून घेते मी. तर लसूण सोलून घेतलेला आहे चांगला, बघा एवढा मुठभर झालेला आहे. आता ही हिरव्या मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्या, तर त्याची अशी देठं काढायची. मिरच्या सुद्धा अगोदरच धुवून घेतलेल्या होत्या, फक्त देठं काढून चिरायच्यात आपल्याला. चिरून मिरची घालायची म्हणजे आपले लहान लेकरं सुद्धा खात असतात ना, म्हणून साठी आपल्याला चिरून घालायची. वाटून सुद्धा घातली तरी चालती, पण आपण चिरून घालणार आहे. चिरून जरी मिरची घातली तरी कमी तिखटाची पण होती आणि जेवढी आपल्याला तिखट पाहिजे तेवढी सुद्धा होती, म्हणजे तिखट सुद्धा भाजी होती. पण ती कशी करायची तुम्हाला मी आता दाखवते. आता ह्या सगळ्या मिरच्या चिरून घेते. आता मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता आपल्याला लसणाच्या ह्या अशा एका पाकळीच्या दोन पाकळ्या करायच्या ह्या पद्धतीने. तर सगळ्या मी आता चिरून घेते. सुद्धा आपला चिरून झालेला आहे. चूल पेटलेली आहे आणि तवा सुद्धा तापाय ठेवलेला आहे. मस्त असा आपला तवा तापलेला आहे. झालेला आहे आपला. आता ह्याच्यात घालायचं तेल. अंदाजी एक दीड पळीचा अंदाज घातलेला आहे तेलाचा. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय, म्हणजे मिरचीचा आणि लसणाचा तडका भाजीला चांगला बसतो या. चांगलं गरम झालेलं आहे. अगोदर एका नाही आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची.
आता ही मिरची आपल्याला कशी भाजायची, तर ह्या मिरचीत जी बी असतं ना बी, ही बी पूर्ण ह्या तेलात उतरस्तवर मिरची आपल्याला भाजून घ्यायची. म्हणजे काय होती, जेवढी आपल्याला तिखट पाहिजे ना एवढी भाजी आपल्याला लागते. आणि जर कमी तिखटाची असेल ना तर जास्त मिरची भाजली नाही तरी सुद्धा चालते. जेवढे बी निष्ठस्तवर भाजाल तेवढी भाजी तिखट आपल्याला जेवढी पाहिजे एवढी होती. या मस्त अशी आपली मिरची भाजत आलेली आहे. चांगली भाजून घ्यायची मिरची. भाजी कमी वेळेत आणि कमी साहित्यात होती आणि एक नंबर चवदार होती. लोखंडाच्या तव्यात नेहमी भाजी करायची किंवा तुमचा लोखंडी कढई असू दे त्याच्यात करायची, कारण जेवढं शरीराला आपल्या लोह पाहिजे का नाही त्या ह्या लोखंडाच्या भांड्यातून आपल्याला मिळत असतंय. भाजून झालेली हा बघा एकदम सगळं बी असं ह्या मिरचीतलं निसटलेलं आहे आणि मिरची सुद्धा मुळातच तिखट आहे. आता ह्या मिरची अशा बाजूला सारायच्या आणि त्याच तेलात आपल्याला ह्यो लसूण भाजून घ्यायचा आहे. लसूण सुद्धा चांगला रंग बदलस्तवर भाजायचा, म्हणजे भाजीची चव चांगली वाढती. या भाजीत एका नाही आपल्या शरीराला खनिज सुद्धा मिळत असतं. जेवढं शरीराला आपल्या ह्याच्या एक प्रकारचं का नाही आपल्या शरीरात ज्यांना अशक्तपणा येत असेल त्यांनी ही भाजी आवर्जून खावावी. आपल्याला जेवढं पाहिजे खनिज त्यात ह्या भाजीत मिळत असतं. या आता हे लसूण आपण चांगला भाजून घ्यायचा. असा लसूण सुद्धा आपला भाजलेला आहे, बघू शकता. मिरची सुद्धा छान अशी भाजलेली. आता ह्याच्यात आपल्याला ही भाजी टाकायची. अजिबात भाजीला माती सुद्धा राहिलेली नाही. मस्त अशी आपली भाजी निथळून आहे का नाही आपण. आता ही भाजी चांगली आपल्याला हलवून घ्यायची, खालीवर करायची, हलवत हलवत राहायचं. म्हणजे भाजी काय होती, जशी जशी शिजत येईल का नाही अशी तव्यात बसल. जास्त भाजी असल्यामुळं का नाही का ही भाजी तुम्ही चपाती बरोबर बी खाऊ शकता, भाकरी बरोबर बी खाऊ शकता. आपल्या लेकरांना डब्यावरती सुद्धा देता येते. या हलवत हलवतच आहे का नाही किती अशी शिजली. आणि मुळातच ह्या भाजीला अंगचं पाणी जास्त सुटतंय. आता ही पाणी हा बघा, बघू शकता तुम्ही कसं पाणी सुटलंय ह्या भाजीला. पण ही हलवत हलवत भाजी का नाही आपण ह्यातलं पाणी सगळं आटवून घ्यायचं. आता ह्याला आपल्याला अजून राहिले टाकायचं मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचंय. पण हे जे अंगचं पाणी आहे ना, ही पाणी पहिलं आटवून घालवायचं आणि मग मीठ टाकायचं. जर ह्या पाण्यात जर आपण मीठ टाकलं तर मिठाचं अजून पाणी वाढतं आणि मग भाजी ना चिखलागत होती. म्हणून अजून ह्या अंगच्या पाण्यातच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. मस्त असं भाजीतलं पाणी आटलेलं आहे सगळं बघा, एकदम सुट्टी भाजी झालेली. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय चवीनुसार मीठ. भाजीला मीठ थोडंसं कमीच वापरायचं, जास्त मीठ झालं तर भाजी खारट लागते. आता हे मीठ सुद्धा पाणी सुटल बघा सगळीकडून. आता ही हलवून घ्यायचं आपल्याला. अंगच्या पाण्यातच भाजी किती शिजली बघा. हा बघा एकदम गाळ नाही, वाफेवर शिजवलेली सुद्धा नाही आणि झाकण सुद्धा ठेवलेलं नाही ह्या भाजीला. एक की मस्त भाजी ही शिजलेली. आता हे मिठाचं पाणी सुटत राहिलेलं आहे बघा. आता ही हलवत हलवत आहे का नाही ही मिठाचं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं. करताना का नाही कोणी भाज्या आधी शिजवून घेतं, ती पाणी वतून देतं, पण अजिबात पाणी वतून काढायचं नाही भाजीतलं. ती पाणी त्या भाजीतच मुरवायचं, म्हणजे त्याची चव बी येते आणि जी प्रोटीन जे आपल्या शरीराला पाहिजे असतं, जी प्रथिन आपल्याला भाजीतनी जी घटक मिळत असत्यात त्या पाण्यात सुद्धा उतरलेलं असतात. त्याच्यामुळं भाजीतलं पाणी, कुठल्याच भाजीतलं पाणी कधी ओतून काढायचं नाही. आता ही भाजीतलं पाणी सगळं आटवून घेते. ही भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही. तवा भरून भाजी, टोपलं भरून भाजी आणलेली, पण त्याची शिजून किती झाली बघा. आता ही भाजी मी डिशमध्ये काढून घेते. अशी भाजी तयार झालेली. आता ही या डिशमध्ये काढून घेते. ही भाजी ना मी चपाती सोबत देते जेवायला.
आय काय केलंय ग?
आज केली TanduljaBhaji.
वाढ मग. अरे आत्ता चालू शाळेतनं.
हा ये चल बस जेवायला. चांगली मस्त अशी गरमागरम TanduljaBhaji केलेली. लय उशीर झाला शाळेत यायला.
हो.
या मंडळी जेवाय.
या मंडळी जेवायला आज आमचा
आईनं बघा अं, तांदूळाची भाजी केली आहे.
आज शाळेतनी आल्यामुळे आज घावलाय टेस्ट करायला. तर ही अशी रानभाजी बघा तांदूळच्याची, करायला सोपी, खायला चवदार. आणि एकदा का तुम्ही लहान पोरांना ही दिली तर एका नाही ती एकदा दिली तर चार चार वेळा म्हणता ही भाजी आम्हाला आई करून घाल म्हणून. अशी ही रानभाजीची चव आहे.
हम्म.
आपलं
आणि एकच नंबर केली.
ताप जर आला असल, पोट साफ होत नसल, आपल्या प्रत्येक चेहऱ्यावरती का नाही प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती अशा फुटकुळ्या येत असत्याल तर तेही कमी करत असतं. आपल्याला शरीरात ह्याच्यापासून आहे ना खनिज मिळत असतं आणि लोखंडाच्या तव्यात जर केली तर त्यापासून आपल्याला लोह मिळत असतं. या अशी बऱ्याच आजारांवरती ही आयुर्वेदिक भाजी आहे की जेणेकरून बऱ्याचशा लोकांना माहीत नसती. आणि ही भाजी ना शहरात गेला तर तुम्हाला ती विकत घ्यावी लागती या, पण खेडेगावात म्हणलं का नाही सहज कुठं बी बांधाला ह्याला म्हणलं तरी ही भाजी मिळती या. तर मग कशी झाली दाद्या भाजी?
एकच नंबर.
झाली ना?
हम्म.
तिखट झाली का?
झाली.
आणि मिठाने कशी काय आहे ना?
एक नंबर. हम्म.
तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची तांदूळच्याची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.